नमस्कार. महाशिवरात्री दोन हजार चोवीस केव्हा आहे? महाशिवरात्री दोन हजार चोवीस पूजा विधी व कथा तसेच अनुष्ठान. शिवपुराणानुसार या दिवशी पूजेत कोणत्या सहा वस्तूंचा वापर आवश्यक केला पाहिजे हे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. महाशिवरात्री हा हिंदूंचा एक प्रमुख धार्मिक सण आहे. महाशिवरात्री हा सण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरा केला जातो. महाशिवरात्री हा सण भगवान शिव आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव लग्नाच्या बंधनात बांधले गेले होते, म्हणून या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. त्यामुळे व्यक्तीला सुख आणि सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. परंतु दोन हजार चोवीस या वर्षी महाशिवरात्री कधी आहे, तिची तिथी आणि महत्त्व जाणून घेऊया. महाशिवरात्रीची तारीख पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी आठ मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटाने सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटाने समाप्त होईल. तथापि प्रदोष काळात भगवान शिवाच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे महाशिवरात्री हा सण आठ मार्च रोजी साजरा केला जाईल. दरम्यान असे मानले जाते की माता पार्वतीने भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली होती आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची तपश्चर्या सफल झाली. यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकरांशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला शिवरात्रीचे व्रत करतात. आता आपण महाशिवरात्रीची पूजा पद्धत पाहूया. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिव आणि माता पार्वतीला नमस्कार करून पूजेचा संकल्प करावा. यानंतर गंगाजल मिसळून त्या पाण्याने स्नान करावे. यानंतर नवीन वस्त्रे परिधान करून सूर्य देवतेला अर्घ्य अर्पण करावे. यानंतर पूजास्थळी एका चौकटीवर लाल कपडा पसरवून माता पार्वती व भगवान शंकराची मूर्ती स्थापित करावी. यानंतर भगवान शंकराला कच्चे दूध आणि गंगाजलाने अभिषेक करावे.
त्यानंतर पंचोपचार करून भगवान शिव आणि माता पार्वतीला विधीनुसार अभिषेक करावे. भांग, धतुरा, फळे, मंदाराची पाने, बेलाची पाने इत्यादी भगवान शंकराला अर्पण करावे. तसेच शिवचालिसा किंवा शिवस्तोत्राचे पठण करावे. तसेच भगवान शिवांच्या मंत्राचा जप करावे. दुसऱ्या दिवशी सामान्य पूजा करून उपवास सोडावे. महाशिवरात्री हा भारतातील एक प्रमुख सण आहे. हा भगवान शिवांचा प्रमुख पर्व आहे. सृष्टीचा आरंभ अग्निलिंग म्हणजेच जे महादेवाचे विशालकाय स्वरूप आहे त्याच्या उदयाने झाला. याच दिवशी भगवान शिवांचा विवाह देवी पार्वतीसोबत झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांची पत्नी पार्वतीची पूजा केली जाते. ही पूजा उपवास करून केली जाते. वर्षातून येणाऱ्या बारा शिवरात्रीमध्ये महाशिवरात्री सर्वात महापर्व मानले जाते. भारतासह संपूर्ण जगामध्ये महाशिवरात्रीचा पावन पर्व उत्साहात साजरा केला जातो. आता समुद्र मंथनाची कथा पाहूया. समुद्र मंथनातून अमृत उत्पन्न झाले, परंतु त्यासोबत हलाहल नावाचे विष देखील उत्पन्न झाले होते. हलाहल विषामध्ये संपूर्ण ब्रह्मांडाला नष्ट करण्याचे सामर्थ्य होते. भगवान शिवाने हलाहल नावाचे विष पिऊन आपल्या कंठात ठेवले होते. ते विष इतके शक्तिशाली होते की त्यामुळे भगवान शिवांना अतिशय वेदना झाल्या आणि त्यामुळे त्यांचे कंठ निळे झाले. म्हणून भगवान शिवांना निळकंठ हे नाव पडले. उपचारासाठी चिकित्सकांनी सर्व देवतांना भगवान शिवांना रात्रभर जागे ठेवण्याचा सल्ला दिला. अशा प्रकारे भगवान शिवांच्या चिंतनात सतर्क राहिले. भगवान शिवांना आनंदित ठेवण्यासाठी देवतांनी वेगवेगळे नृत्य आणि संगीत वाजवले. जशी सकाळ झाली त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्या सर्वांना आशीर्वाद दिले. महाशिवरात्री या घटनेचा उत्सव आहे, ज्यामुळे भगवान शिवांनी संपूर्ण जगताला वाचवले होते. तेव्हापासून शिवभक्त या दिवशी उपवास करतात.
आता विष्णू पुराणानुसार महाशिवरात्री पूजेत कोणत्या सहा वस्तूंचा वापर अवश्य केला पाहिजे ते पाहूया. शिवलिंगाला पाणी, दूध, मधासोबत अभिषेक, बोर किंवा बेलाची पाने जे आत्म्याच्या शुद्धीचे प्रतिनिधित्व करते, सेंदुराची पेस्ट म्हणजेच गंध स्नान केल्यानंतर शिवलिंगावर लावले जाते, ते पुण्याचे प्रतिनिधित्व करते. फळे जे दीर्घायू आणि इच्छापूर्ती करते, जळता धूप धन व अन्न देते, दीपक जे ज्ञानप्राप्तीकरिता अनुकूल आहे आणि झाडाची पाने जे सांसारिक सुखासोबत समाधान देते. अभिषेकामध्ये खालील वस्तूचा वापर करू नये. एक, तुळशीची पाने, दोन, हळद आणि तीन, चंपा आणि केतकीची फुले. आता अनुष्ठान पाहूया. गोंड्याच्या फुलांच्या अनेक प्रकारच्या माळा ज्या भगवान शंकरांना अर्पित केल्या जातात. या दिवशी भगवान शिवांना अभिषेक अनेक प्रकारे केले जाते. एक, जलाभिषेक म्हणजेच पाण्याने. दोन, दुग्धाभिषेक म्हणजेच दुधाने. पहाटेच भगवान शिवांच्या मंदिरात लहान थोर वयोवृद्ध यांच्या रांगा लागतात. ते सर्व पारंपरिक पद्धतीने शिवलिंगाची पूजा करण्याकरिता जातात आणि भगवंताला प्रार्थना करतात. शिवभक्त सूर्योदयाच्या वेळी पवित्र ठिकाणी स्नान करतात, जसे पवित्र गंगा, खजुराहोच्या पवित्र सागरात किंवा अन्य नद्यांमध्ये. हे देहशुद्धीचे अनुष्ठान आहे जे सर्व हिंदू सणांचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. पवित्र स्नानानंतर स्वच्छ कपडे परिधान करून भक्त शिवलिंग स्नानाकरिता मंदिरात पाण्याचा कलश घेऊन जातात. महिला आणि पुरुष दोघेही सूर्य, विष्णू आणि शिवाची प्रार्थना करतात. मंदिरात घंटानाद आणि भगवान शिवांच्या नावाचा जय जयकार होत असतो. भक्त शिवलिंगाची तीन किंवा सात प्रदक्षिणा घालतात आणि नंतर पाणी किंवा दूध अर्पण करतात.
तुम्हाला ही शिवरात्रीची माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे भक्तिमय व्हिडिओ पाहण्याकरता Bhavikk Bhaktimay या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील घंटीचा बटन दाबा, त्यातून ऑल निवडा, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.